नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अकरा जून दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील या बावीस जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील सातारा, सांगली, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसेच कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार विजांसहित वादळी पावसाचा अंदाज असल्याने या नाग येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असल्यामुळे हवामान खात्याने या संपूर्ण जिल्ह्याला येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तर पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.